धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने कारवाई करून धुळे शहरातील एका नामांकित लॉजमधून प्रशासनाची कुठलीही परवानगी न घेता विना परवाना बेकायदेशीररित्या वास्तव्याच्या इराद्याने राहत असलेल्या चार बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. यापैकी दोन नागरिक फरार झाले आहेत. भारतात अवैध रीतीने राहत असलेल्या बांगलादेशी नागरिकांविरोधात कोंबिंग ऑपरेशन राबवले जात असल्याने बांगलादेशी नागरिक सैरभैर झाले असून देशातील इतर ठिकाणी ते पळ काढून वास्तव्यास जात आहे. धुळे जिल्हा हा चार महामार्गावर वसलेला असल्याने रोजगाराच्या शोधासाठी अनेक नागरिक या ठिकाणी येत असतात. धुळे शहरात सध्या महामार्गावरील मोहाडी उपनगर, MIDC Pala road या ठिकाणी अनेक छोटे मोठे तंबू टाकून लोक राहत आहेत. तसंच एकविरा देवी मंदिरासमोर देखील काही लोकांनी तंबू टाकलेले आहेत. हे सर्व लोक विशिष्ट समुदायाचे असून त्यांची विचारपूस होऊन त्यांची शहानिशा करणे गरजेचे आहे. धुळे शहरात मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय असून त्याचा फायदा घेत अनेक बांगलादेशी नागरिक वास्तव्य म्हणून धुळे शहराचा पर्याय निवडीत आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत धुळे शहरात देखील बांगलादेशी नागरिकांना शोधण्यासाठी कोंबिंग ऑपरेशन राबविण्याची गरज असल्याचे मत शिवसेनेने व्यक्त केले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत शिवसेनेने आंदोलन केले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार शरद पाटील, भगवान करंकाळ, महानगर प्रमुख धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, विजय वाघ, प्रशांत भदाने, भरत मोरे, ललित माळी, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, विनोद जगताप यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा आणि भाजपाचा निषेध करतो. धुळ्याच्या भाजपचाही आम्ही हे करतो. निवडणुका आल्या की यांना हिंदुत्व आणि देशाचं प्रेम सुटतं आणि ते यात बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे, महिलांची दिवसा ढवळ्या विनयभंग होतोय, बलात्कार होतोय, लोकांच्या प्रॉपर्ट्या जप्त करतायत. पण केंद्र सरकारमध्ये पंतप्रधान किंवा तो गृहमंत्री एक शब्द बी बोलायला तयार नाही. हां, आणि धुळ्यापर्यंत बांगलादेशी येऊन जातात, त्यांना बी पाठीशी भाजप घालतं. त्या धिक्कारासाठी आम्ही इथं आलेलो आहे, त्यांचा निषेध करतो. आणि कारवाई हे चार लोक तर मिळाले, पण अजून अनेक आहे इथं. जर हे पोलीस प्रशासन जर जागं झालं तर अनेक तुम्हाला बेकायदेशीर वास्तव्य करणारे बांगलादेशी, पाकिस्तानी हे सगळे मिळतील.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.